आता.
हा जा पळ. थोड्या वेळाने धुवत जा लावल्यावर आणि लवकर जा पळ.
इथेच पकडून ठेव.
हे कशाला आणलंय उगाच?
ठेव ठेव मला.
बरं आण आण लवकर कोरफड हा. लवकर घेऊन ये मग डोक्याला लाव.
एवढीसा सुद्धा घोट घेतला नाही, एवढाच घेतला नाही. आलं की तितकंच कशाला काय पुसायचं नाही, लव लवकर गोपायच्या नुसतं खान कशाला काय पुसायचं, नुसतं घाण नुसतं बघावं. कुठं काय पुसायचं, कुठं काय पुसायचं, रोग होईन ना. बसा ना तिथं, चला. सोडाई सगळं नुसतं गुंडाळून घ्यायचं. घरात नेलं की बाहेर आलं की गुंडाळून घ्यायचं, घरात गेलं की थंड वाटते म्हणायचं.
नाही नाही, थंडीच लई होती. हा. काय ते एक तर म्हाताऱ्या माणसाला सोसत नाही सगळं दुखतं आल्यावर. आणि त्याला सारखं पळावं लागतं इकडं तिकडं रानावानात. आता काय
काय ग?
दिलं कात्री.
बर, अरे वा, ठेव इथं. मला कट करून दे, मग मी तुझ्या केसांना लावते.
धरी.
आण आण कात्री आण आणि सुरी आण, नाही तर बस.
कात्री आणते ना.
खाली डाग पडते ना एका दिवशी डिश आणायची ना, नाही तर कागद आण.
डिश डिश नको.
कागद घेऊन ये. थोड्या वेळाने केस धु मग हा.
हम्म.
पंधरा वीस मिनिटं राहू दे आणि मग तिथलं लागणार नाही का कवरला लावायला?
हे एवढंस नाही बसत त्याला.
अगं नोटबुकला त्याला.
अगं एवढं नोटबुकला बसत नाही एवढं.
बर, बघ नाही तर कशाला गिफ्ट पेपर काही नाही व्हायचं का?
दे मी कापून दे. ए हे असलं कसलं असतं.
बरं राहू दे मग. माझ्याकडे केस करून बस ना.
थांब. मी कापून जाणार आहे.
तिकडं जायला जमलं, यायला जमलं आणि आता झोपायचं जमेना का?
क्लिप ठेव काढून.
हा, सरकत सरकत पार तिथवर गेला. नीट झोपा, नीट झोपा, नीट झोपा, उताना झोपा.
मध्ये नको काही करू. ते
सांगते ती पाय समजून या म्हाताऱ्या गांडुळ्याला.
हम्म. माझ्याकडे केस करून बस आणि तिकडं तोंड करून. हा,
थांब, हे कात्रीने नाही का
दुसरी कुठं आहे मग?
काय बघ, अहो नीट झोपा की.
दुसरी नाही.
सूर्यान.
जीव नुसता बे- करून झोपता येत नाही होय. कसलं राग राग बघायचं नाही लोकांचं.
मम्मी आधी पुढं लाव, पुढं.
कुठं?
पुढं.
हा, पुढच्या केसांना लावते आणि मागच्या केसांना लावते.
आधी पुढं लाव, मग घे ह्याच्यात.
बर, दे इकडं.
नुसतं का हे करायचं. सकाळी आंघोळ फिंगोळ घातली
बघ किती डॅन्ड्रफ झालाय तुझ्या केसात.
हे केलंय.
सकाळीच म्हणलं होतं ना तुला कोरफड आण कोरफड लावायला. ऐकलं का तरी तू?
अरे डोकं आहे का, डोकं आहे का? पाक बिघडलंय. हा, ती बाहेर काढलंय लगीला, लाज वाटते का? हा,
दिलंय मोठं कट करून.
पार बिघडलं काय पार डोकं.
ही बघ ह्याच्यातले घे.
हा. किती वेळची तुझी वाट बघते मी, तू येईनच इकडं.
हे बघ.
हम्म. किती डॅन्ड्रफ झालाय तुझ्या केसात बघितलं का?
काय उलटी तुझ्या संग जीव घेतलाय सगळी चड्डी बी सगळी बी ती जीवली ती ह्यानी.
दे पटापटा कट करून.
दे ना तिथलं इथलं तोंडाला लावणार.
हा लाव.
इतका नालायकपणा नसतो अहो.
दुपारी लावला असत तर का केस वाळले पण असते छान.
पार नाच सोडून दिली.
काय खेळत होती खाली?
खेळत होते माणसा बरोबर.
तसंच इथं पण करतो.
मांजरा बरं काय खेळायचे पिऊ?
अगं आम्ही पळत होतो आणि ते आमच्या मागं पळतो मग.
अभ्यास नाही काय नाही आणि मांजरा बरं खेळायचे का?
काय नाही, तिथं बी असंच करीन माणसं.
परी काय करते?
सायकल खेळती.
किती वेळ खेळायचे तिला?
अगं हर्षू आली.
खाली गेलं का वरती यायचं नावच नाही पिऊ तुमचा. हम्म. लाव तोंडाला पण, चेहऱ्याला, गालाला त्याला लाव, कोरफड चांगली असती. थंड पडत असत. चेहऱ्यावरच्या पिंपल्स त्या जात असत कोरफडीने.
फुटकुळ्यान फुटकुळ्यान तीन जातात का?
कोरफडीने हम्म. मग पण सारखं सारखं लावावं लागतं. तू लावशील ना आठवड्यातून एकदा.
काय खाल्लं परीने? काय खाल्लं का नाही? का नुसतं तसंच पळती इकडं तिकडं. खाजत नसतं कोट कोरफड लावल्यावर केसामध्ये. सकाळी खालूनच पैसे द्यायला पाहिजे होते आणि ते पार्सल रिसीव करायला पाहिजे होते. गेलं ना आता.
काय होतं पण?
अगं हे मागवलं होतं लिक्विड.
वॉशिंग मशीन ना.
हम्म वॉशिंग मशीनचं. ते थांबला पण नाही ते माणूस पण.
त्यांचं तसलंच असतं नाटक.
ऑर्डर घेऊन आला.
नाटके तसलेच असते.
पाच दहा मिनिट पण
मी तसले अजून लय व्हिडिओ बघितले ती तसले.
पाच दहा पाच मिनिटं सुद्धा थांबलं नाही. लगेच गेला निघून. ऑर्डर पण दिली नाही, काहीच नाही.
आईला म्हणतोय की दिलंय.
हा होय.
हम्म.